मुंबईतील गेटवे ऑफ इंडियावरून एलिफंटाला आणि alibaug ला जाण्यासाठी दररोज असंख्य प्रवासी फेरीने प्रवास करतात. मात्र बुधवारचा दिवस नीलकमल या फेरीतील प्रवाशांसाठी काळाचा दिवस ठरला. बुधवारी दुपारी गेटवे ऑफ इंडिया इथून घारापुरीकडे नीलकमल ही प्रवासी बोट निघाली होती. या बोटीत एकशे चौदा पेक्षा अधिक प्रवासी होते, ज्यामध्ये वीस लहान मुलांचाही समावेश होता. दुपारी तीन पंचावन्न वाजता अचानक नौदलाच्या एका स्पीड बोटीने या फेरीला उजव्या बाजूने जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की त्यामुळे nikamal boat कलंडली आणि बुडू लागली. या भीषण अपघातात तेरा जणांना आपले प्राण गमावे लागले, तर किमान अठ्ठ्याण्णव जण जखमी झाले आहेत. या घटनेनंतर बोटीवरील सुविधांचा अभाव, नीलकमल बोटीचा वेग, बोटीतील क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी, समुद्रामार्गे प्रवास करणाऱ्यांची सुरक्षा यासारखे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. या अपघाताचं नेमकं कारण शोधण्यासाठी चौकशी सुरू करण्यात आली आहे. नौदलाच्या अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार स्पीड बोटीच्या इंजिनची चाचणी सुरू असताना हा अपघात घडला. नौदलाच्या बोटीवर असलेल्या एका नौसैनिकासह ओरिजिनल इक्विपमेंट मॅन्युफॅक्चर या कंपनीचे दोन कर्मचारी अपघातात ठार झाल्याची माहिती आहे. बोटीवर सुविधांचा अभाव. नीलकमल या बोटीवर सुविधांचा अभाव आणि नियमांची पायमल्ली यामुळे अपघातात अधिक जीवितहानी झाल्याचं म्हटलं जात आहे. मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया इथून समुद्रमार्गे जहाजाने पर्यटक हे एलिफंटा लेणी तसंच alibaug इथं मोठ्या संख्येने जात असतात. मात्र अनेकदा या बोटी क्षमतेपेक्षा अधिक प्रवाशांना घेऊन जातात. दुर्घटनाग्रस्त नीलकमल या बोटीबाबत हेच घडलं. नियमानुसार या बोटीची क्षमता ऐंशी प्रवाशांची असताना त्यावर शंभर पेक्षा अधिक प्रवासी असल्याचं समजतंय. त्याचप्रमाणे नियमानुसार बोटीतील प्रत्येक प्रवाशाला लाईफ जॅकेट मिळणं बंधनकारक आहे. प्रवाशांनी ते प्रवासादरम्यान घालणंही अपेक्षित आहे. मात्र नीलकमल बोट बुडताना त्यातील अनेक प्रवाशांना लाईफ जॅकेट मिळू शकली नाहीत, अशी माहिती अपघातातून वाचलेल्या प्रवाशांनी दिली. बोटीवर क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी होते, मात्र कर्मचारी पाच ते दहाच होते. अपघातानंतर बोटीवर गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. ती परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी, लाईफ जॅकेट पुरवण्यासाठी, आपत्कालीन परिस्थितीत काय करावे हे सांगण्यासाठी बोटीवर पुरेसे प्रशिक्षित मनुष्यबळ नव्हते.
त्यामुळे समुद्रामार्गे बोटीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या सुरक्षेसंदर्भात विविध प्रश्न उपस्थित केले जात आहेत. प्रवासी बोटीवर योग्य इमर्जन्सी प्रोटोकॉल नव्हते. बोटीला धडक लागल्यानंतर प्रवाशांनी आपल्या सुरक्षेसाठी काय करावं या संदर्भात कर्मचाऱ्यांनी कोणतंही मार्गदर्शन किंवा कोणतीही घोषणा केली नाही. यामुळे स्वतःचा जीव वाचवण्यासाठी घाबरलेले प्रवासी मिळेल ते लाईफ जॅकेट हातात पकडून ठेवत होते. यापुढे नेमकं काय करायचं तेच त्यांना समजत नव्हतं. बोटीवर प्रचंड गोंधळाची परिस्थिती होती असं अपघातातून वाचलेल्या एका प्रवाशाने सांगितलं. बोटीतून प्रवास करणाऱ्या उत्तर प्रदेशातील गाझीपूर इथल्या गौतम गुप्ताने या भयानक अनुभवाबद्दल सांगितलं. बोटीवरील एकाही प्रवाशाला लाईफ जॅकेट दिलं गेलं नव्हतं. स्पीड बोटीच्या घटकेनंतर आम्ही अनेकांना पाण्यातून बाहेर काढलं. जवळपास वीस ते पंचवीस मिनिटांनंतर नौदलाने आमची सुटका केली, परंतु तोपर्यंत आम्ही आमच्या मावशीला गमावलं होतं. तर आणखी एका प्रवाशाने नौदलाच्या स्पीड बोटीचा चालक समुद्रात स्टंट करत होता असा आरोप केला आहे. नौदलाची स्पीड बोट स्टंट करत होती. आम्हाला संशय आल्याने मी व्हिडिओ रेकॉर्ड करण्यास सुरुवात केली. त्याच्या काही क्षणातच आमच्या फेरीला त्या बोटीने जोरदार धडक दिली असं दुसऱ्या पीडिताने सांगितलं. नियमांची पायमल्ली. घटनेच्या वेळी नीलकमल फेरीमध्ये लाईफ जॅकेटचा मोठा साठा उपलब्ध होता. मात्र बोट बुडू लागेपर्यंत कोणत्याही प्रवाशाने किंवा क्रू मेंबरने ते घातलं नव्हतं. या घटनेनंतर एका वरिष्ठ बंदर अधिकाऱ्याने सुरक्षेची अपुरी अंमलबजावणी आणि फेरी ऑपरेटर नियामक प्राधिकरण यांच्याकडून दक्षतेचा अभाव असल्याची तक्रार केली आहे. लाईफ जॅकेटसह सुसज्ज असलेली जेएनपीटी पायलट बोट वेळेवर बचाव कार्यासाठी पोहोचल्याने आणखी मोठी जीवितहानी टळली असं बचाव कार्यात सहभागी झालेल्या अधिकाऱ्यांनी नमूद केले. बोटीवर लाईफ जॅकेट ठेवणं बंधनकारक असताना आपत्कालीन परिस्थितीचा सामना केल्याशिवाय प्रवासी क्वचितच ते परिधान करतात. ही सामान्य आळस घातक ठरू शकते असं बंदर अधिकारी म्हणाले. फेरींना परवाना देणाऱ्या अधिकाऱ्यांनी बोटीमधील सर्व प्रवाशांना लाईफ जॅकेट पुरवल्या आहेत का नाही, प्रवासादरम्यान त्यांनी ते वापरले का याची खात्री करावी. त्यात अयशस्वी ठरलेल्या फेरी ऑपरेटरना दंड ठोठावला पाहिजे. भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी सुरक्षेच्या उपाययोजना महत्त्वाच्या आहेत असंही अधिकाऱ्यांनी सांगितलं. स्थानिक बोट ऑपरेटर सुभाष मोरे यांनी आरोप केला की नौदलाच्या बोटी वारंवार धोकादायकपणे फेरीच्या जवळून चालतात.
नौदल अधिकाऱ्यांकडे याबाबत केलेल्या अनेक तक्रारींकडे दुर्लक्ष करण्यात आलं होतं, असा दावा त्यांनी केला आहे. नौदलाच्या बोटीने फेरीपासून सुरक्षित अंतर राखण्याची विनंती सातत्याने करण्यात येत होती, मात्र त्याकडे कानाडोळा केल्याचा आरोप मोरे यांनी केला आहे. तर दुसरीकडे नीलकमल या प्रवासी बोटीचा चालक फारच वेगाने बोट चालवत होता, असं बंगळुरूहून मुंबईला फिरण्यासाठी आलेल्या राम मिलन सिंह आणि किरण एल ई यांनी सांगितलं. कारवाई. नीलकमल ही फेरी महेश टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांच्या मालकीची होती, तर पडते कुटुंबियाकडे ती ऑपरेट करण्यात येत होती. यातील एक मालक सुनील पडते यांची पोलिसांकडून चौकशी करण्यात आली. तर अपघातातून वाचलेल्या नथाराम चौधरी यांनी स्पीड बोटच्या क्रू विरोधात औपचारिक तक्रार केली आहे. आबे निष्काळजीपणा आणि प्रवाशांचा जीव धोक्यात आणल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला आहे. अधिकाऱ्यांनी सांगितले की नौदलाच्या दोन अधिकाऱ्यांपैकी एक किंवा इतर चार प्रवाशांपैकी एक स्पीड बोटीचं नियंत्रण करत होते की नाही हे अद्याप त्यांना माहिती नसलं तरी या घटनेची चौकशी करण्यासाठी चौकशी मंडळाची स्थापना केली जाईल. याविषयी अधिकारी पुढे म्हणाले, जेव्हा जेव्हा एखादा प्रमुख घटक उदाहरणार्थ इंजिन एखाद्या क्राफ्टमध्ये बसवला जातो तेव्हा गंभीर दुर्घटना होऊ नये म्हणून आम्ही ओरिजिनल इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरर सोबत विस्तृत चाचण्या करतो. समजा जर बोटीच्या निर्मात्याने दावा केला की इंजिन एकशे चाळीस किमी प्रतितास वेगाने पोहोचू शकते, तर त्याची पडताळणी करण्यासाठी आम्ही त्याची ऑन बोर्ड चाचणी करतो. अशाच प्रकारची या स्पीड बोटीची चाचणी घेतली जात होती.